टेन्शन फ्री आयुष्य जगायचं आहे तर मग हे उपाय तुम्हाला माहिती असायला हवे. बदलत्या काळानुसार आपली तणाव व्यवस्थापन क्षमता म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट, अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर कमी टेन्शन कसं घ्यायचं हेच आपल्याला कळत नाही. तुमच्या लक्षात येतंय का तुम्ही चिडचिडे होतायत? शरीरातील बदललेल्या हार्मोन्समुळे आपल्याला अस्वस्थ वाटू लागतं. ताण घेतल्याने समस्या सुटत नाही. त्यामुळे प्रथम त्याची लक्षणे ओळखूया आणि त्यावर मात करण्यासाठी उपाययोजना करूया. सर्वप्रथम पाहूया तणाव वाढला की शरीर कसं प्रतिसाद देतं. तणाव हे शरीर आणि मनावर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष परिणाम करतो. तणाव वाढला की शरीर आणि मन विविध प्रकारे प्रतिसाद देत असतं, ते पाहूया. यातील कोणती लक्षणे तुमच्यात आहेत तेही पहा. काम करण्याची इच्छा होत नाही. तणावाच्या स्थितीत मेंदूला आवश्यक ऊर्जा आणि उत्साह मिळत नाही, त्यामुळे काम करण्याची इच्छा कमी होते. एखादी साधी गोष्ट सुद्धा मोठी वाटायला लागते आणि कामाला सुरुवात करण्याची मानसिक तयारी होत नाही. वारंवार डोकेदुखी. तणावामुळे रक्तवाहिन्यांवर ताण येतो, ज्यामुळे डोकेदुखी होते. ही डोकेदुखी कधीकधी लहानशी असते तर कधी ती अत्यंत त्रासदायक होऊ शकते. तणावामुळे डोक्याच्या मागच्या बाजूस किंवा कपाळाच्या भागात दुखायला सुरुवात होते. खास करून संपूर्ण दिवस काम करून झाले की डोकं दुखायला सुरुवात होते. पोटात गडबड होते. तणावामुळे पचन संस्थेवर थेट परिणाम होतो. ॲसिडिटी, पोटात गडबड होणे, जडपणा जाणवणे किंवा उलट्या होणे अशा समस्या तणावामुळे उद्भवू शकतात. याचे मुख्य कारण म्हणजे तणावामुळे निर्माण होणारे हार्मोन्स, जे पचन संस्थेच्या कार्यावर परिणाम करतात. पाठदुखी. तणावामुळे स्नायू ताठर होतात, ज्यामुळे पाठदुखी उद्भवू शकते. पाठदुखी ही दीर्घकाळ चालू राहिली तर ती शारीरिक हालचालींवर परिणाम करू शकते. यामुळे एक विशिष्ट प्रकारचा थकवा निर्माण होऊ शकतो. Memory loss. तणावामुळे मेंदूत होणाऱ्या केमिकल बदलांमुळे स्मरणशक्तीवर परिणाम होतो. त्यामुळे काही गोष्टी आठवण्यामध्ये गोंधळ होऊ शकतो. छोटी छोटी माहिती विसरायला होते आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी होते. कोणत्याही गोष्टीत मन लागत नाही. तणावाच्या काळात एकाग्रता कमी होते. तुम्ही एखाद्या कामात असाल किंवा गप्पा मारत असाल तरीही तणावामुळे तुमचे मन सतत विचलित होते आणि कोणत्याही गोष्टीत मन रमत नाही. वाईट विचार मनात येतात. तणावामुळे मन सकारात्मक विचारांच्या पिंजऱ्यात अडकते. सतत भीती, शंका, निराशा यांसारखे विचार मनात येऊ लागतात. त्यामुळे तुमच्या रोजच्या कामातही नकारात्मकतेचा प्रभाव पडतो. झोपेत वाईट स्वप्न येतात. तणावामुळे रात्रीच्या झोपेत व्यत्यय येतो आणि अनेकदा वाईट स्वप्नांचा अनुभव येतो. ही स्वप्ने तणावपूर्ण विचारांचे प्रतिबिंब असतात, ज्यामुळे रात्रीची झोप खंडित होते. झोप येत नाही किंवा दचकून उठायला होतं. तणावामुळे मेंदू शांत होत नाही आणि यामुळे झोप येण्यात अडथळे निर्माण होतात. काहींना झोप येत नाही तर काहींना झोपेतून दचकून उठण्याचा अनुभव येतो. हे अनुभव तणावाची तीव्रता दर्शवतात.
मनात दुसऱ्यांविषयी निगेटिव्ह विचार येतात. तणावाच्या काळात नातेसंबंधात ताण वाढतो. तुम्हाला इतर व्यक्तींबद्दल नकारात्मक विचार येऊ लागतात, वाईट विचार येऊ लागतात आणि हे विचार तुमच्या नात्यांवर परिणाम करू शकतात. भूक कमी होणे किंवा अधिक होणे. तणावामुळे काहींना भूक लागणे बंद होते, तर काहींना आधी खाण्याची इच्छा होते. हे शरीराच्या तणावाला प्रतिसाद देण्याच्या पद्धतीमुळे होते, जे खाण्याच्या सवयींमध्ये बदल घडवून आणते. चटपटीत खात राहावं असं वाटत राहतं. थकवा जाणवणे. तणावाने शरीरातील ऊर्जा झपाट्याने कमी होते, त्यामुळे तुमच्यात सतत थकवा जाणवतो. तुम्हाला पुरेशी झोप घेऊनही शरीर ताजेतवाने वाटत नाही.